दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर हा जागतिक हृदय दिन म्हणून साजरा केला जातो. गेल्या तीस ते पन्नास वर्षांमध्ये लाईफस्टाईल डिसऑर्डरचं प्रमाण वाढत आहे आणि हार्ट अटॅकचं प्रमाणही वाढत आहे. आपण समाजात पाहू शकतो, तरुणांनाही हार्ट अटॅक यायला सुरुवात झाली आहे. जागतिक हृदय दिन दोन हजार चोवीसची थीम आहे यूज हार्ट फॉर ॲक्शन. हृदयाचा वापर कृतीसाठी करा. हृदय वापरा आणि कृती करा. ही थीम दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत फॉलो केली जाणार आहे. आपले हृदय जन्मापासून किंबहुना जन्माच्या आधीपासून आपल्यासाठी अविरत काम करत असते. हृदयाची ए बी सी डी समजून घेणं महत्त्वाचं आहे. ए बी सी डी म्हणजे एनीबडी can die. He A B C D हृदयरोगामुळे निर्माण होणाऱ्या सार्वत्रिक धोक्याची एक शक्तिशाली आठवण म्हणून काम करते. नियमित व्यायाम, निरोगी आहार, तंबाखू आणि अल्कोहोल सारख्या पदार्थांपासून लांब राहणे हे जीवनशैलीतील बदल महत्त्वाचे ठरतील. आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. सुरक्षित रहा, स्वस्थ रहा, खुश रहा.